नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
आपण ज्या शाळेमध्ये शिकलो त्या शाळेचे काही देणे लागतो, ज्या समाजामध्ये वावरतो त्या समाजाचे काही देणे लागतो. या भावनेने साधारणतः एक वर्षापूर्वी स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यासाठी प्रयत्न सुरू केले गेले होते. त्याचसाठी सर्वांची एकत्र मोट बांधून काम सुरू केले. सर्व मित्रमैत्रिणींशी संपर्क साधून कार्यक्रमाचे आयोजनाविषयी ज्या काही अडीअडचणी आल्या त्या सोडवून कार्यक्रमाची तारीख निश्चित केली गेली आणि सर्व मित्रमैत्रिणींच्या सहकार्याने भव्य असा कार्यक्रम एक ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी पार पडला. पण आपली खरी जबाबदारी कार्यक्रम झाल्यानंतर सुरू होणार होती असे आपण कार्यक्रमामध्ये जाहीर केले होते. त्याप्रमाणे शाळेला जे आवश्यक असेल ते भेट स्वरूपात देऊ हे निश्चित केले होते. त्यानुसार शाळेमध्ये भौतिक गरजेचे असणारे बेंच भेट द्यायचे ठरवण्यात आले. त्याची अंमलबजावणी करण्यासाठी बेंचची ऑर्डर दिली गेली. सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी आपण ज्या भावनेने हे सर्व कार्य हाती घेतले होते त्यानुसार बत्तीस बेंच रुपये एक लाख किमतीचे आपल्या शाळेला समारंभपूर्वक सुपूर्द करण्याचा कार्यक्रम आपले शिक्षक मदने सर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडला. कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक शिंदे सर, सागर पवार व तसेच शाळेतील इतर स्टाफ, गावातील प्रतिष्ठित व्यक्ती डॉक्टर संदीप कणसे, सचिन पवार, सुहास साळुंखे, राहुल सावंत, फारुख तांबोळी, वैभव सावंत, अर्चना शितोळे, नीता कदम व एस एस सी बॅच दोन हजार एक दोनचे विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाला शाळा स्वतःच्या खर्चाने बांधून देणारे जितेंद्र मोहिते शेठ, येतगावचे सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्ती अध्यक्ष, सोसायटी सदस्य, माजी मुख्याध्यापक, युवा नेते, कार्यकर्ते आणि इतर ग्रामस्थ उपस्थित होते. Mahesh Pawar, seven star news, Vita.